घरात सगळेजण आपापल्या कामात व्यस्त होते. प्रत्येकाची खोली स्वतंत्र होती, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या खोलीत होते. नेहमीप्रमाणे आजसुद्धा मी किचनमध्ये माझे काम करत होती. माझी आवराआवर चालू होती. तेवढ्यात मला माझ्या नवऱ्याचा आवाज आला बाहेरून. तो मलाच हाक मारत होता. थोड्या वेळा अगोदरच तो मॉर्निंग वॉकवरून घरी आला होता. त्याचा आवाज ऐकून मी हातातली कामं तशीच ठेवून बाहेर जाणार तर समोरून तो आत आला. मी त्याला काही बोलणार तेवढ्यात त्याने मला जोरदार कानाखाली मारली. त्यांनी मला एवढं जोरात का मारली काही क्षण मला काही समजले नाही. माझ्या डोळ्यांसमोर अंधार पसरला होता. मी धाडकन एका कोपऱ्यात जाऊन पडले. त्या मारण्याचा सगळीकडे आवाज पसरला होता. आत्तापर्यंत घरातल्या प्रत्येक खोलीत तो आवाज गेला होता. माझे दीर, माझे सासरे आणि घरातले सगळेजण बाहेर हॉलमध्ये आले, जिथे मला माझ्या नवऱ्याने जोरात कानाखाली मारली होती. माझी सासू तिथेच बाजूला उभी होती. तिला तर जणू आनंद झाला होता आपल्या मुलाचा पराक्रम बघून. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची लढाई जिंकल्याचा भाव होता, कारण तिच्या मुलाने तिच्या मनाचं समाधान केलं होतं. खरंच आज माझा नवरा माझ्या कानाखाली मारून मला कमजोर आहे असं समजत होता. त्यावेळी माझ्या सासूला आपल्या मुलाचं कौतुक वाटत होतं. तिचंही बरोबरच होतं, कारण शेवटी तो तिच्या दुधाचं कर्ज फेडत होता. माझ्या नवऱ्याचा हात माझ्या गालावर खूप जोरात पडला. मी धडपडत लांब जाऊन पडली होती. काही वेळ मी शुद्ध हरपल्यासारखी वागत होती. मला वाटत होतं की माझ्या बाजूनी कोणीतरी माझ्या नवऱ्याला बोलेल, पण उलट माझे सासरे म्हणाले की हिला अजिबात लाज लज्जा नाही. घरातले सगळे आहेत, सगळ्यांसमोर डोक्यावर हिच्या पदरसुद्धा नाही. लोक काय म्हणतील, देवा घोर कलियुग आहे, असे म्हणत माझे सासरे आल्या पावली परत त्यांच्या खोलीत निघून गेले. माझ्यासोबत या घरात काय घडते त्याच्याशी यांना काही घेणं देणं नव्हतं. त्यांना फक्त याची चिंता पडली होती की त्यांच्यासमोर त्यांच्या सुनेचा पदर डोक्यावर नव्हता. माझे सासरे असे बोलून गेल्यावर माझ्या नवऱ्याने मला हाताला धरून जोरात फरफटत मला आमच्या खोलीत घेऊन गेला. खोलीत आणल्यावर त्याने मला जोरात बेडवर ढकलून दिले. हे सगळं इतक्या लवकर घडलं की मला काही समजलं नाही. मी बेशुद्ध पडल्यासारखी तिथेच पडून होती. बऱ्याच वेळाने मला शुद्ध आली, पण तोपर्यंत बराच वेळ निघून गेला होता. मला तर हे कळलेच नाही की माझ्या नवऱ्याने मला कानाखाली का मारली होती. माझ्याकडून अशी कोणती चूक झाली होती. आमच्या लग्नाला आत्ताशी महिना दीड महिना झाला होता, पण हा महिना काही स्वप्नासारखा नव्हता. एका दुर्घटनेत माझे आई आणि बाबा दोघेही वारले. त्यानंतर माझा सांभाळ माझ्या मामा मामीने केला आणि सगळ्यांच्या सांगण्यांवरून आणि आपली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी त्यांनी घाईघाईत माझे लग्न या घरात लावून टाकले, कारण आमच्या कुटुंबात मुलगी फक्त मी एकटीच होते.
माझ्या आईच्या नावावर खूप प्रॉपर्टी होते आणि ती सर्व प्रॉपर्टी आता माझ्या नावावर होती. ही गोष्ट माझ्या सासरच्या लोकांना चांगलीच माहीत होती आणि म्हणूनच ते स्वतः माझ्यासाठी त्यांच्या मुलाचं स्थळ घेऊन आले होते. माझ्या सासरच्या लोकांना वाटत होतं की लग्नानंतर ती सगळी प्रॉपर्टी मला मिळेल, पण मी ती घेतली नाही आणि माझ्या मामा मामीला मी हे सांगितलं की मला आता याची गरज नाही. माझ्या मामा मामीचा माझ्यावर खूप जीव होता. मी ती प्रॉपर्टी घेतली नाही याचाच राग माझ्या सासरच्या लोकांना आला होता. माझ्या नावावर असलेली प्रॉपर्टी माझ्या मामा मामीने अगदी व्यवस्थित सांभाळून ठेवली होती, पण ही गोष्ट मी माझ्या सासरी सांगितली नव्हती. मी लग्न करून माझ्या सासरी आले तर इथे तर माझ्या सासूचे सगळ्या घरावर वर्चस्व होते. येथे म्हणायला तर 3 पुरुष आहेत, पण सगळे माझ्या सासूची भाषा बोलायचे. बाहेरून माझ्या सासूनं मला हाक मारली. ती म्हणाली, राणीसाहेब अजून किती वेळ झोपणार आहात? बाहेर या आणि आमच्या जेवणाचं बघा, इथे कधीपासून भूक लागली आहे. हे ऐकून डोळे पुसत, डोक्यावर पदर नीट करत खाली मान घालून बाहेर आली. मी बाहेर येताच समोर माझा नवरा बसला होता. त्याने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाला की आता अक्कल आलीच असेल, खबरदार जर पुन्हा कधी माझ्या आईला कुठलं काम सांगितलं तर. माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव. माझी आई तुझी नोकर नाही. तुझ्या आईबापाने तुला अजिबात संस्कार दिलेले नाहीत. माझ्या नवऱ्याचे ते बोलणे ऐकून मला खूप राग आला. असं कुठलं काम मी माझ्या सासूला करायला सांगितलं होतं की त्याची एवढी मोठी शिक्षा मला मिळाली. अचानक मला आठवलं की संध्याकाळी माझ्या सासूला चहा प्यायचा होता. तेव्हा मी चहा बनवून त्यांच्या खोलीत आत कप घेऊन चहाचा कप घेऊन गेली, पण माझी सासू तिच्या खोलीत नव्हती, म्हणून मग मी चहाचा कप त्यांच्या खोलीत ठेवून आले होते. त्यानंतर मी किचनमध्ये पीठ मळत असताना अचानक त्यांनी चहा मागितला. पिठाने हात भरले असल्यामुळे मी एवढेच म्हणाले होते की चहा तुमच्या खोलीत ठेवला आहे, तो घ्या. आता हे काम काही मोठे नव्हते. माझ्या सासूला तिथे जवळपास असलेला चहाचा कप देखील घ्यायचे जीवावर आलं होतं आणि तिने लगेच ही गोष्ट तिच्या मुलाला सांगितली आणि मुलगा एवढा आज्ञाधारक की एवढ्या छोट्या गोष्टीचा लगेच येऊन त्याने कानाखाली मारली. माझ्या लग्नापूर्वी एका महिन्यापूर्वी त्यांच्या घरात असे कितीसे नोकर चाकर होते की त्याची आई काहीच काम करत नव्हती. घरातून बाहेर जाताना मला असे अनेक प्रश्न पडत होते. या सगळ्यांचे उत्तर या लोकांना दिले नाही तर आयुष्यभर मला सगळं सहन करावं लागेल. आता माझ्या नसानसात त्राण भरले होता आणि तेवढ्यात माझी सासू म्हणाली, अशी काय खांबासारखी उभी आहेस, जा जाऊन स्वयंपाक कर. मला अजूनही तिथेच उभे असलेली बघून माझा नवरा माझ्याजवळ येत म्हणाला, आई मला वाटतं हिला प्रेमाची भाषा कळत नाही. तो मागाचा ट्रेलर होता, आता पूर्ण पिक्चर दाखवतो. आई जरा तो त्या दरवाजामागे असलेला रॉड आणून दे मला. आज हिला सासरी कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं सगळं शिकवतो. माझा नवरा असा बोलून पुढे काय करणार तोच मी पूर्ण ताकदीने त्याच्या कानाखाली जोरदार आवाज काढला.
त्यावेळी माझा तो अवतार बघून घरातले सगळेजण काही क्षण स्तब्ध झाले होते. तो आवाज काही वेळ संपूर्ण घरात घुमत होता. त्या आवाजाने सगळे शांत झाले होते. ती शांतता मोडत मी म्हणाले की आपल्या आईला काम करायला लावताना तुला लाज नाही वाटत? तुझ्यावर हे संस्कार केले का? त्यांनी तुला हे नाही शिकवले की म्हाताऱ्या आईकडून काम करून घेत नाहीत? मी हे असे बोलत असतानाच माझा नवरा त्याचा गाल चोळतच रागाने माझ्याकडे बघत होता. तेवढ्यात माझी सासू पुढे म्हणाली की तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलावर हात उचलायची? कसली बाई आहेस तू? आपल्या नवऱ्याचा मानसुद्धा नाही तुला. फालतू बाई, लाज लज्जा अजिबात नाही. कमीत कमी थोडी लाज तरी ठेवायची नवऱ्यावर हात वगैरे उचलायच्या अगोदर. मी म्हणाले, अरे वा सासूबाई, तुम्ही तर खूप महान आहात. मुलाने सुनेला मारले तर तो त्याचा पराक्रम वाटला, कौतुक वाटलं आणि तेच जर सुनेनं आपल्या नवऱ्याला उलट मारलं तर ती वाईट. मी सगळं सहन करणाऱ्यातली नाही. तेवढ्यात माझे सासरे म्हणाले की हिला घरातून हाकलून द्या, घराबाहेर. आईबाप तर नाहीच, मी पण बघतो हिचे मामा मामी किती दिवस तिला सांभाळतात, ते हिला अजिबात सांभाळणार नाहीत. तेवढ्यात माझे मामा मामी तेथे आले. मामा म्हणाले की मामा मामी नक्की सांभाळतील आपल्या लेकीला. लेकीचं लग्न लावून दिलं आहे, विकली नाही तिला. तुमची एवढी हिंमत कशी झाली माझ्या लेकीवर हात उचलायची? तिला आईवडील नाहीत त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तिच्याशी वाटेल तसं वागाल. माझा मामा बोलत होता आणि मी त्याच्याकडे बघतच राहिले. माझा मामा आणि मामी अचानक तिथे आलेले बघून सगळेजण गप्प झाले. माझे मामा म्हणाला की आम्हाला वाटलं की सण जवळ आला आहे, थोडे दिवस आपल्या लेकीला माहेरी घेऊन जावं म्हणून आम्ही इथे आलो, तर इथे सगळं वेगळंच वातावरण आहे. आम्ही आमची मुलगी तुमच्याकडून मार खायला नाही दिली. तेवढ्यात माझे सासरे म्हणाले, नाही नाही, असं काही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. असे म्हणत असतानाच माझ्या मामाने हात वर केला आणि म्हणाले की आम्ही आमची मुलगी घेऊन जातोय, आता आपली भेट थेट कोर्टात होईल. हिला बिना आईबापाची समजून तुम्ही सगळ्यांनी खूप मोठी चूक केली आहे. आम्ही लोकांचं ऐकून आमच्या मुलीला घाईघाईत लग्न केलं. माझी सासू म्हणाली, हो हो, घेऊन जा, लगेच घेऊन जा. लग्न झालेली मुलगी घरात ठेवायची म्हणजे काय सोपं आहे का? ते ओझं घरात किती दिवस ठेवणार आहे ते बघते. लोकांना हे सांगाल का की आपली मुलगी नवऱ्याच्या कानफटीत मारून आली आहेत म्हणून? मग माझी मामी म्हणाली की लोक काय म्हणतील याचा मला काही फरक नाही पडत, पण आता आमची मुलगी या घरात एक क्षणसुद्धा राहणार नाही.
असे म्हणत त्यांनी मला माझे सामान पॅक करायला सांगितले आणि त्या क्षणी मला घेऊन निघून आले. त्यानंतर बऱ्याच दिवसांच्या प्रयत्नानंतर मला त्या घरातून सुटका मिळाली. आता मी माझं पुढचं शिक्षण पूर्ण करत आहे. जोपर्यंत मी स्वतःच्या पायावर उभे नाही राहत तोपर्यंत माझ्या मामा मामीने लग्नाचा विषयसुद्धा काढायचा नाही असे ठरवले. नवऱ्याने बायकोवर कधीही हात उचलला नाही पाहिजे. बायकोला मारून कुठला पुरुष महान होतो? आणि सगळ्यात महत्त्वाचे, बायकोनेही नवऱ्याचे सहन केले नाही पाहिजे. वेळीच तिच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.